आणि तो भांबावलेल्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड होता. जितेंद्र आव्हाडनी तो काय त्या नशेमध्ये होते की काय माहीत नाही आहे. मंत्री आहे, त्यांनी त्याला नकार दिलेला आहे की आम्ही काय त्याच्यामधला कुठला श्लोक स्वीकारलेला नाही. आणि बाबासाहेबांनी मनुस्मृतीमध्ये जे काय जाती व्यवस्थेला सपोर्ट करणारे जे काय मुद्दे होते त्याला बाबासाहेबांचा विरोध होता. महिलांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये नव्हती, तर महिलांवर अन्याय करणारी भूमिका त्या मनुस्मृतीमध्ये होती, म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा विरोध केलेला होता. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली म्हणून जितेंद्र आव्हाडांनी जाळली पाहिजे असं अजिबात नाही आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्याचं नाटक करण्याचा प्रयत्न केला, कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि तो भांबावलेल्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड होता. जितेंद्र आव्हाडनी तो काय त्या नशेमध्ये होते की काय माहीत नाही आहे, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे हा फोटो त्यांनी फाडलेला आहे. ही गोष्ट अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे. आणि.